नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आपण आता पोहोचलो आहे उज्जैनला, तुम्ही बघू शकता स्टेशनला. आता आपण जाणार आहे इकडनं हॉटेलला आणि मग त्याच्यानंतर दाखवूया आपण कुठे कुठे काय काय फिरणार आहे ते आपण सांगू.
आता आम्ही आलो आहे हॉटेलला. तुम्ही बघता बाकी बॅकग्राऊंडमध्ये काय हॉटेल. तर आता बघूया पुढचा दिवस कसा काय काय होतंय, आम्ही दाखवू तुम्हाला. ठीक आहे, हॉटेलला पोचलोय आम्ही. आता जातोय हॉटेलला. आता उघडताय का तुला? उघडता येईल? आमच्यासारखा इंजिनियर नाही ना तो, म्हणून. तर मग आज काय आता कुठे पुढे कसं प्लॅनिंग आहे काय?
आपली आता कॅब आलेली आहे, तर आपण फटाफट कॅबमध्ये बसूया. आपलं रूमपासून आहे ना महाकाल उज्जैन मंदिर आहे 5 किलोमीटरवर, तो आपण फटाफट कॅबने जाऊया, फटाफट दर्शन घेऊन मस्त पैकी नमस्कार घालूया.
मग पुढे आता बघू दर्शन झाल्यानंतर किती कसं काय, जसं आता रॅन्डमली होईल तसं बघत जाऊ.
हर हर महादेव.
त्याच्या रस्त्याला चाललोय आता आपण, चालतोय आता मंदिराच्या इथे जातोय. गर्दी फारशी आहे, एक ग्रुप पण आला इकडे, आपण बघू शकतो मोठा. तर चालू आहे डे, बघूया कसं दर्शन होतंय आजचं आपलं महाकालचं. जय महाकाल. ॲक्च्युली आम्ही फोन घेऊन नव्हतो गेलो आतमध्ये, तर आतलं शूट करणं राहिलं आमच्याकडनं. आता फोन भेटलाय, तुम्हाला काही पुढे थोडंसं दाखवतो. आम्ही आतमध्ये घेऊन गेलो नाही फोन, ॲक्च्युली फोन बाहेरच ठेवलेला आम्ही. तर आता तुम्हाला थोडंफार दाखवतो नजर आसपास कसं काय काय आहे.
आता निघाला मी दुसऱ्या एक ठिकाणी, तिकडे बघूया आता कसं काय. आता इकडचं दर्शन तर झालंय, जसं की तुम्ही बघितलं, बाकीचे व्ह्यूज तुम्हाला दाखवले. क्लायमेट पण थोडंसं इथे हे आहे, बघू कसं काय.
How long can you hold onto your breath for? It's been too long.
Shipra नदीला आलोय आम्ही. तर इकडे शिप्रा नदी पाहायला, ही पाठी बघू शकता तुम्ही शिप्रा नदी. दर्शन करून आलो, खूप थकायला झालंय. जस्ट आता आराम करायचा थोडा, मग निघू परत कुठेतरी अजून. डन. आता फ्रेश होऊन आम्ही आलोय महाकालेश्वर मंदिरला. बघूया आता इकडे महाकालेश्वर मंदिर कसं आहे.
कोई कार्य मंगल नहीं रहता। जीवन के 21 कार्य सौंपे गए। जमीन जायदाद, कोर्ट कचहरी, भवन भूमि, संतान उत्पत्ति, शादी ब्याह में रुकावट, कर्जों से छुटकारा, सभी कार्य मंगल होते। कोई लड़का लड़की, मांगलिक दोष, मंगल दोष, काल सर्प दोष, संतान में अक्षत, विवाह में अक्षत, सभी प्रकार की इस मंदिर में पूजाएं भी होती है। मंदिर जो बना इंसान का नाभि रहता, नाभि पे मंदिर बना करके रेखा इस मंदिर से निकली, यहाँ से गई महाकाल और महाकाल से गई सोमनाथ। और आप उज्जैन में आए हो तो एक कालों के काल बाबा महाकाल की नगरी। विशेष 3 जगह का महत्व दिया गया प्रसाद चढ़ाने का। विशेष पहला काल भैरव है, जहाँ पर मदिरा चढ़ती है। मदिरा चढ़ाने से घर के आधे काल कष्ट दूर होते हैं। नाम में अपना लगता है, गोत्र में पूरा परिवार का लगता है। शिवलिंग के पास पंडित जी बैठे जहाँ नाम और गोत्र पूछेंगे और चढ़ेगा उसके बाद ही पैसे लेते, इसके पहले पैसे भी नहीं लेते, नहीं चढ़े तो पैसे ही लेते। ये आपके हाथों से चढ़ेगा, 150 का प्रसाद।
दर्शन झालं गाईस. आता एक दुसरं मंदिर चाललंय. दर्शनला खूप गर्दी होती, तर बघूया पुढे कसं काय. गाईस, खूप खूपच गर्दी आहे इथे. कालभैरव श्रावणामुळे खूप गर्दी. बघा, इथे मुखदर्शन घेत आहेत. आम्ही पण तोच विचार करतोय, कारण का लाईन खूप खूप लांबपर्यंत आहे, खूप लांबपर्यंत लाईन आहे. तर ह्या गर्दी खूपच 3-4 तास लागतील. See the glory of nature.
फायनली घरी आलो, फ्रेश झालो आता आम्ही मस्त. आता जरा रेस्ट करायचं, प्रॉपर जेवण, आणि मग सकाळी ओंकारेश्वरला मी सकाळी निघू, तर ते पण शो करतो. सकाळी लवकर आम्ही निघू, जितकं लवकर होईल तितकं, कारण का 4 तासाचा प्रवास आहे उज्जैनपासून ओंकारेश्वरला इंदोरच्या इथे. तर मग आता त्यासाठी मग आता जेवण आम्ही लवकर झोपून सकाळी लवकर निघू.